कळंबोलीत ट्रॅव्हल्स मालकावर प्राणघातक हल्ला. सातारा सांगली बस संघटनेचे अध्यक्ष शंकर विरकर यांच्यासह काही जणांच्यावर गुन्हा दाखल. खाजगी प्रवासी वाहतुकीवरून माण तालुक्यातील काही जणांचा मुंबईत राडा. मुंबई ते म्हसवड या रूटला आराम बस तू सुरू का केली याचा राग मनात धरून विजयालक्ष्मी ट्रॅव्हल्सच्या मालकावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली असून सुमारे 8 जणांवर कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सविस्तर माहिती अशी की अनिकेत किसन सरगर, वयवर्ष 24, राहणार कामोठे यांच्या स्वतःच्या मालकीच्या 15 ट्रॅव्हल्स आहेत. काही ट्रॅव्हल्स मुंबई ते कराड, कराड ते हैदराबाद आणि मुंबई ते जत या मार्गावर दररोज चालतात. मात्र अनिकेत सरगर यांनी 19 डिसेंबरपासून मुंबई ते म्हसवड या मार्गावर सुरू केली होती. 20 डिसेंबर रोजी सातारा सांगली बस संघटनेचे अध्यक्ष शंकर विरकर यांनी स्वतः अनिकेत सरगर याला फोन करून तू या मार्गावर तुझ्या ट्रॅव्हल्स का सुरू केला, तुला महागात पडेल असं म्हणत 21 डिसेंबर रोजी दिलीप विरकर यांनी अनिकेतला धमकी देत तू गाड्या सोडून दाखव, तुला मारतो अशी धमकी दिली. ही धमकी दिल्यानंतर अनिकेत सरगर यांनी कामोठे पोलिसात तक्रार दिली. मात्र कामोठे पोलिसांनी या प्रकरणी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करत या घटनेकडे दुर्लक्ष केलं. मात्र हे प्रकरण काही केल्या थांबलं नाही. 26 डिसेंबर रोजी विजयालक्ष्मी ट्रॅव्हल्स पुन्हा मुंबईहून म्हसवडला जाण्यासाठी कळंबोली येथील मॅकडोनल्ड समोरील रस्त्यावर लावून लावली. त्याचवेळी काही अज्ञात इसम ट्रॅव्हल्स थांबलेल्या जागेवर येऊन ट्रॅव्हल्स मालक तसेच मॅनेजर यांना दमदाटी करत तुम्ही शंकर विरकर शेटचं ऐकत नाही, तुम्हाला बघून घेऊ असं म्हणत या 5 ते 6 जणांच्या जमावाने ट्रॅव्हल्स मालक व मॅनेजर यांना मारहाण केली. त्यानंतर काही वेळातच कळंबोलीतील गुंड गोलूभाई याच्यासोबत आलेल्या 5 ते 7 अज्ञात इसमांच्या टोळीने अनिकेत सरगर यांच्यावरती प्राणघातक हल्ला चढवला. हा हल्ला करणाऱ्या गोलू नावाच्या इसमाच्या हातामध्ये हत्यार असल्यानं सरगर यांनी घटनास्थळावरून पळ काढत स्वतःचा जीव वाचवण्यासाठी इमारतीमध्ये घुसून आपला प्राण वाचवला. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत सरगर याला सोबत घेतलं आणि उपचारासाठी ओम साई समर्थ हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलं. या मारहाणीच्या घटनेनंतर सरगर यांच्या फिर्यादीनुसार संशयित आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला. आपला आवाज न्यूज प्रतिनिधी महेश शिंदे पाटील, दहिवडी.